सर्वसाधारण सभेला व्यासपीठावर उपस्थित असलेले या विभागाचे लोकप्रिय नंतर रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या सर्वसाधारण सभेला व्यासपीठावर उपस्थित असलेले रत्नागिरी जिल्हा कबड्डी
खजिनदार अभिजित सप्रे देवरुख. या सर्वांचं सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो.
रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या सर्वसाधारण सभेला व्यासपीठावर उपस्थित असलेले या विभागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय शेखरजी निकम, या संघटनेचे माजी अध्यक्ष आणि माजी आमदार आदरणीय रमेशभाई कदम, ज्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून ही निवडणूक बिनविरोध करण्याचा निर्णय घेतला ते माझे मित्र या संघटनेचे माजी अध्यक्ष आदरणीय सचिनजी कदम, दुसरा ज्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला ते आदरणीय रवींद्र देसाईजी, सदानंद जोशी साहेब, कार्याध्यक्ष बाबू तांबे, व्यासपीठावर उपस्थित असलेले नव्यानं नियुक्त झालेले सगळे कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, गेली 25 वर्ष मी देखील अशा अनेक जनरल सभांना उपस्थित राहतोय, पण एवढी मोठी जनरल सभा एखाद्या संघटनेची होऊ शकते याच्यावर माझा विश्वासच बसत नाही. आणि म्हणून नव्यानं कबड्डी असोसिएशन झाल्याचा अध्यक्ष म्हणून मी तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि हाच उत्साह माझ्याबरोबर 4 वर्ष ठेवावा ही देखील विनंती करतो. कारण असं चित्र निर्माण होऊ नये की फक्त निवडणुकीसाठी आपण एकत्र आलोय आणि निवडणूक झाल्यानंतर आपण परत प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येकाच्या कामामध्ये व्यस्त झालोय अशा पद्धतीने चित्र निर्माण होऊ नये. त्याच्यामध्ये राजापूर असेल, लांजा असेल आणि मंडणगड असेल, यांना देखील माझा जो अधिकार आहे या अधिकारामध्ये सामावून घेण्याचा निर्णय याच्या अगोदरच मी घेतलेला आहे. त्याच्यामुळे या तालुक्यांनी अजिबात चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. पण तालुक्यावर जे जिल्ह्याचे प्रतिनिधी पाठवायचे आहेत, मला तालुक्याच्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना एक विनंती करायची की ते देखील कबड्डीतले पाठवावे. राजकारणामध्ये थोडीफार अशी परिस्थिती असते की आमचा जो डावा उजवा असतो त्यालाच आम्ही राजकारणामध्ये मोठं करतो, पण निदान कबड्डीमध्ये कबड्डी खेळणाऱ्याला मोठं करूया आणि तोच संकल्प आज आपण या बैठकीच्या निमित्ताने केला तर मला असं वाटतं की आज 8 नंबरला असलेला आपला रत्नागिरी जिल्ह्याचा संघ पुढच्या वर्षी 1 नंबरला असेल, हा शब्द या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी आपल्याला देतो.
मी सगळ्यांशी बोललो, लांजावाल्यांशी बोललो, राजापूरवाल्यांशी बोललो, देवरुखवाल्यांशी बोललो, म्हणजे संगमेश्वर तालुक्यातल्या लोकांशी बोललो, चिपळूण तालुक्याशी बोललो, मंडणगड तालुक्याशी आता बोललो, खेडवाल्यांशी बोललो, दापोलीवाल्यांशी बोललो, गुहागरवाल्यांशी बोललो. आणि मला आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की अध्यक्षपदासाठी कोणी माझ्या समोर इच्छुक आहे अशी भूमिका न घेता तुम्हीच या असोसिएशनचे अध्यक्ष व्हावेत ही भूमिका जी माझ्यासाठी आपण मांडली त्याबद्दल मनापासून मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. पण या जनरल बॉडीमध्ये काही चांगल्या गोष्टी जशा मांडल्या पाहिजे तशा कटू गोष्टी देखील आपल्याशी चर्चा केली पाहिजे. भाईंनी त्याचा अतिशय चांगला उल्लेख केला की ज्यावेळी निवडणुका त्या गटातटाच्या होतात त्यावेळी त्याचा परिणाम हा संघटनेवर होत नाही, त्याचा परिणाम खेळाडूवर होतो. मग तो खेळाडू कोणाचा आहे, उदय सामंतचा आहे की सचिन कदमांचा आहे की बाबू तांबेंचा आहे की रमेश कदमांचा आहे, ह्याच्यावर जर सिलेक्शन होणार असेल तर त्या खेळाडूवर आपण अन्याय करतो. ही भूमिका देखील भविष्यामध्ये माझ्याकडनं घेतली जाणार आहे. आणि म्हणून अध्यक्ष जरी असलो तरी मला अध्यक्ष करताना तुम्हाला सगळ्यांना बरं वाटलंय बाबूजी, नंतर परत एकत्र येऊ नका, मी कडक वागतो म्हणून. त्याच्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातला असू दे किंवा शहरी भागातला असू दे, जो कबड्डी चांगला खेळणार आहे त्याच्यावर 100% अन्याय होणार नाही, हा आज मी आपल्याला सगळ्यांना शब्द देतो. आणि अशा पद्धतीनं जर आपण पुढे गेलो तर 8 नंबरचा जो आपला संघ आहे तो 1 नंबरला येऊ शकतो. आज मी जरी कबड्डी खेळत असलो तरी मी क्रिकेट चांगलं खेळतो आणि क्रिकेट चांगलं खेळत असल्यामुळे मी रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष होतो. मी महाराष्ट्राची IPL ची निवडणूक देखील लढवली आणि IPL ची निवडणूक लढवत असताना मला फॉर्म त्यावेळी मागे घ्यायला लावण्यात आला, कारण ती 5 मतामध्ये निवडणूक असते आणि 5 मतातली 3 मतं ही माझ्याकडे होती. जर पराभव झाला असता तर फार मोठ्या राजकीय नेत्याचा बाबूशेठ झाला असता, म्हणून 8 ते 10 वर्षापूर्वी मला तो फॉर्म मागे घ्यायला लावला. ज्याने रमेश कदम साहेब मला फॉर्म मागे घ्यायला लावला ते दुसऱ्या वर्षी मला IPL चा उपाध्यक्ष करणार होते. आता 10 वर्ष झाली सदा IPL चा सदस्य देखील मी होऊ शकलो नाही. त्याच्यामुळं ही जरी पार्श्वभूमी असली तरी मी ज्यांना ज्यांना कमिटमेंट केलेली आहे त्या कमिटमेंट या 4 वर्षामध्ये 100% पूर्ण करण्याची जबाबदारी अध्यक्ष या नात्यानं माझी आहे. परंतु तुमच्या सगळ्यांचं सहकार्य असणं आवश्यक आहे. मगाशी सचिनजींनी सांगितलं की कोटा सिस्टीम, मला असं वाटतं की कोटा सिस्टीम पेक्षा जो टॅलेंट आहे तो टॅलेंट सर्च जर आपण जिल्ह्यामध्ये केला आणि त्याच्या मागे आपण जर ताकदीनं उभं राहिलो तर तो देखील देशाचं नेतृत्व करू शकतो. हा अनुभव रत्नागिरी जिल्ह्याचा आहे.
त्याच्यामुळे आपण त्याच्या मागे किती मानसिकतेनं उभं राहतो ही देखील भूमिका आपल्या सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. आणि ठीक आहे, मतदार तुम्ही आहात पण खेळाडू देखील आहात. खेळाडू म्हणून मी तुम्हाला शब्द देतो की मला असं वाटतं की खेळाडू ज्यावेळी दुसऱ्या राज्यामध्ये खेळायला जातात, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये खेळायला जातात, तर त्यांना त्याच दर्जानं पाठवलं जाईल आणि त्याच दर्जानं परत आणलं जाईल. माझा रत्नागिरीचा खेळाडू हा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये खेळायला जाताना तो देशाचं नेतृत्व करेल तेव्हा करेल, पण त्या जिल्ह्यामध्ये खेळायला जाताना देशाचं नेतृत्व करतोय अशा पद्धतीनं त्याची बॉडी लँग्वेज ठेवण्याची जबाबदारी आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी स्वीकारली पाहिजे. आणि मला पदाधिकाऱ्यांना देखील विनंती करायची आहे की आज आपल्याला सगळ्यांना हसत खेळत पदं मिळालेली आहे. म्हणून मगाशी सांगितलं की थोडं चांगलं बोलत असताना काही कटू देखील बोललं पाहिजे. ज्या गोष्टी संघटनेमध्ये मी करायच्या ठरवतो त्या मी 100% करतो आणि अध्यक्षपद आणि त्याची नियमावली ही 100% वाचून मी अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. त्याच्यामुळे कुठच्याही तालुक्यातल्या खेळाडूवर अन्याय होणार नाही आणि त्याला अन्यायकारक वागणूक मिळणार नाही, ही अध्यक्ष म्हणून माझी आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांची जबाबदारी आहे. रमेशभाईंनी कार्यालयाचा इथं उल्लेख केला. रमेशभाई, एक महिन्यानंतर तुम्ही रत्नागिरीच्या कार्यालयामध्ये या. महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनला लाजवेल असं रत्नागिरी कबड्डी असोसिएशन कार्यालय असतं आणि त्याची खात्री आता पण करून घेतली तरी चालेल. माझं जे जिल्हा क्रिकेट असोसिएशनचं कार्यालय आहे ते महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या कार्यालयापेक्षा चांगलं आहे. हे आपण कार्यालय का चांगलं केलं पाहिजे, तर त्या ठिकाणी येणारा जो खेळाडू आहे त्याला देखील वाटलं पाहिजे की माझा जिल्हा महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनच्याच ताकदीचा आहे, त्याच्यामुळे तिथं काय राजकारण चाललंय हे मला देखील चांगलं माहिती आहे. माझा अर्ज कशा पद्धतीनं बाद केला गेला हे देखील मला माहिती आहे, त्याच्यावर मला जास्त उहापोह करायचा नाही. परंतु मी देखील खेळाडू आहे, मला सेंट्रल लाईन कशी क्रॉस करायची ही चांगली माहिती आहे आणि आयत्या वेळी बोनस कसा घ्यायचा हे पण मला माहिती आहे. नाही, तिथं डाय मारायची एवढी वेळ येणार नाही, डाय मारायची तरी सगळ्यांना घेऊन डाय मारू, पण ज्या पद्धतीनं राजकारण खेळामध्ये असू नये अशा पद्धतीचं राजकारणाला खतपाणी काही लोक घालतात. आज मला अभिमान वाटतो रत्नागिरी जिल्ह्याच्या सगळ्या कबड्डीपटूंचा की जी यादी या ठिकाणी जाहीर केली त्याला एक मताने आपण मंजुरी दिली. म्हणून सुरुवातीला सांगितलं की जे तालुके याच्या बाहेर राहिलेले आहेत त्यांना देखील येत्या 4-5 दिवसामध्ये सामील करून घेण्याची अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आणि ते आम्ही नक्की घेऊ.
मगाशी देसाई साहेब आपण असं सांगितलं की महिलांचा कबड्डीचा संघ हा माग आहे. मला नेत्राताईंना आणि सगळ्याच आता महिला प्रतिनिधीला विनंती करायची आहे की आता मागे राहून उपयोग नाही. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये रत्नागिरीचा महिलांचा संघ जो आहे हा आदर्श संघ आहे आणि तो एक नंबरचा संघ आहे असं ऐकण्याचं भाग्य आपल्या सगळ्यांना मिळालं पाहिजे. मला आठवतं, मी शालेय जीवनामध्ये जेव्हा हायस्कूलमध्ये शिकत होतो, आमच्या पालीच्या महिलांचा एक संघ होता. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मला असं वाटतं की पालीचा शालेय गट जो होता मुलींचा, हा महाराष्ट्रामध्ये दरवर्षी चॅम्पियनशिप आणायचा. आणि म्हणून हा देखील अजून पण असेल, मी पाली म्हणून आपण माझी तालुका करून घेतोय, पण अजून पण जिल्ह्यातले असतील. पण मला असं वाटतं की आपलं हे सांघिक काम आहे आणि ते सांघिक काम करण्यासाठी रमेशभाई तुमचं देखील सहकार्य लागणार आहे, देसाई साहेब तुमचं देखील सहकार्य लागणार आहे आणि सदानंद जोशी साहेब तुमचं देखील सहकार्य लागणार आहे. तुम्ही आज कार्यकारिणीमध्ये नाही, त्याच्यामुळे तुमची जबाबदारी संपलेली नाही, तुमची जबाबदारी वाढलेली आहे. आमच्या नवीन लोकांकडनं चांगलं काम करून घेण्याची जबाबदारी तुमच्या सगळ्यांची आहे. आणि जर आम्ही चुकत असू तर वयोमानाप्रमाणे आमचा कान धरण्याचे अधिकार देखील आजच या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तुम्हाला सगळ्यांना देतो. कारण आम्ही पण काय सर्वज्ञ नाही, आम्ही देखील चूक, आमच्याकडनं पण चूक होऊ शकते. आणि म्हणून सदानंद जोशींना तर मला विनंती करायची की आपण कार्यालय जेव्हा चांगलं करायचं म्हणतो तर कार्यालय सांभाळणारा देखील एक माणूस त्या ठिकाणी अतिशय सक्षमपणानं असला पाहिजे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं सदानंद जोशींना मी विनंती करतो की तुमची नवी इनिंग ही उद्यापासून सुरू होते. जरी आज आम्ही कार्यकारिणीमध्ये तुम्ही नसाल तरी जिल्ह्याचं पूर्ण कार्यालय तुमच्या प्रमुख उपस्थितीमध्ये चालवलं जाईल आणि तुम्ही देखील ज्या ज्या असोसिएशन मध्ये काम करता तुमचा देखील जो काही खेळाचा आवाका आहे तो देखील आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून एका भूमिकेतनं जरी तुम्ही बाहेर आलेला असला तरी आजपासून दुसऱ्या भूमिकेमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि दुसऱ्या भूमिकेमध्ये जाऊन सगळ्या या जिल्ह्याच्या टीमचं कोऑर्डिनेशन करणं, त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं सांभाळणं आणि आमच्याकडनं चांगलं काम करून घेणं ही जबाबदारी सदानंद जोशी असतील, रवींद्र देसाई असतील, रमेशभाई कदम असतील, या सगळ्यांची आहे. आणि म्हणून कोण कार्यकारिणीत नाही त्याने असं समजू नये की याच्यामध्ये फार मोठं राजकारण कोणाला बाजूला काढलंय. मी तर सगळ्यांचा सन्मान करणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ही चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. आणि मला सगळ्याच पदाधिकाऱ्यांना एक विनंती करायची आहे जे कार्यकारिणीमध्ये आले, आम्ही कसं कार्यकारिणीमध्ये आलो हे आता बाहेर जाऊन सांगण्याची काही आवश्यकता नाही. ते माझ्यापासून मी सुरुवात केली पाहिजे. Uday Samant कसा अध्यक्ष झाला याचा आता काही इतिहास नाक्यावर सांगण्याची आवश्यकता नाही. आम्ही सगळे पदाधिकारी झालेलो आहोत, या सगळ्यांच्या सहकार्याने झालेलो आहोत. आता आपलं एकच मिशन आहे, कबड्डीला मोठं करणं आणि कबड्डीचा संघ महाराष्ट्रामध्ये एक नंबरला बनवणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. मगाशी शेखर सर म्हणाले की कॉर्पस फंड आता जास्त असला पाहिजे.
शेखर सर, तुम्ही आता चिंता करू नका. मी मगाशीच सांगितलं की तुम्ही सगळ्यांनी मिळून 6 महिन्यानंतर आमचा रिव्ह्यू घ्यायचा. 6 महिन्यामध्ये Uday Samant चांगलं काम केलंय का, बाबू तांबेनी चांगलं काम केलंय का, मंगेशनी चांगलं काम केलंय का, आमच्या सेक्रेटरीनी चांगलं काम केलंय का, उमेश सकपाळनी चांगलं काम केलंय का, त्याचा अनालिसिस तुम्ही देखील केला पाहिजे. आज आम्ही निवडून आलोय म्हणजे आता डायरेक्ट पुढच्या जनरल बॉडीला भेटायचं ही भूमिका आता चालणार नाही. आणि म्हणून मगाशी मी सांगितलं, मला अध्यक्ष करताना फार तुम्हाला सोपं वाटलेलं आहे, पण माझ्याबरोबर काम करताना फार अवघड आहे, हे देखील मी मनापासून आपल्याला सांगतो. वेळेचं बंधन प्रत्येकाला असलं पाहिजे, पण आपण तिसरा पुकार झाल्यानंतर संघाला बाद करण्याची घोषणा करतो पंच म्हणून. म्हणून आपल्या कार्यकारिणीच्या बैठकीला किती पुकार द्यायचे हे पण ठरवून घेतलं पाहिजे. पहिला पुकार झाला तर आपण समजू शकतो आला नाही, दुसरा पुकार झाला समजू शकतो आला नाही, पण तिसऱ्या पुकारानंतर जसं आपण आपल्या खेळाडूला सांगतो की तू बेशिस्त वागलास, तू घरी जा, तसं अध्यक्ष या नात्याने सांगतो तुम्हाला बेशिस्त म्हणण्याचा मला अधिकार नाही, पण तुम्हाला जर वेळेवर यायचे भान नसेल तर तुम्हाला देखील मुलांना मार्गदर्शन करण्याचा अधिकार नाही, असं मी समजणार. आणि चौथ्या दिवशी चौथ्या सभेला आपण सगळे, म्हणजे मी जरी असलो त्याच्यात तरी देखील, कारण शेवटी नियमामध्ये जर आपण चाललो नाही तर आपण आपल्या खेळाडूंना मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने करू शकत नाही. मला आठवतं, मी ज्यावेळी रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष झालो, शेखर सरांना आणि रमेशभाईंना किस्सा माहीत असेल, रमेशभाई देखील विधिमंडळामध्ये त्यावेळी होते, आणि मी असं म्हटलं होतं की रॉबिन उथप्पाला आणून रत्नागिरीमध्ये आम्ही रणजी ट्रॉफी भरू. माझ्यावर अनेकांनी टीका केली होती की रत्नागिरी सारख्या छोट्या शहरामध्ये सगळे क्रिकेटपटू कसे येऊ शकतात, ही रणजी कशा पद्धतीने होऊ शकते, होऊ शकत नाही. हा अनालिसिस काही लोकांनी केला होता. पण सलग 3 वर्ष रत्नागिरीच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर आम्ही रणजी ट्रॉफी घेतली आणि त्याला आज कोच म्हणून जे IPL ला काम करतायत ते सगळे आमच्या स्टेडियमवर येऊन खेळून गेलेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा मोठ्या स्पर्धांची मक्तेदारी फक्त क्रिकेटची नाही, तर या जिल्ह्यामध्ये देखील आपल्या कबड्डीची 2 स्टेडियम असली पाहिजेत अशा मताचा मी आहे. आणि त्याची सुरुवात इथं अध्यक्ष व्हायच्या अगोदर मी रत्नागिरीमध्ये केलेली आहे. आणि दुसरी विनंती मी आता शेखर सरांना केलेली आहे की शेखर सर आपण पुढाकार घ्यावा, त्याच्यानंतर डीपीसीचं फंडिंग द्यावं लागलं तरी चालेल, हे देखील पालकमंत्री म्हणून द्यायला मी तयार आहे. पण जर कबड्डीची स्वतंत्र स्टेडियम आपण जर उभे करू शकलो आणि त्यांना चांगल्या पद्धतीचा खेळाडूंना न्याय देऊ शकलो तर आहे त्याच्यापेक्षा चांगली कबड्डी ही आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खेळली जाईल. आपल्या कदाचित लक्षात आलं असेल, ज्यांचा ज्यांचा आम्ही सत्कार केला की किती ताकदीची लोक आहेत, ते राष्ट्रीय खेळाडू आहेत, राष्ट्रीय संघामध्ये ते खेळलेले आहेत, राष्ट्रीय पंच म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. तर अशा लोकांचा आदर करून भविष्यामध्ये आपण पुढे गेलं पाहिजे. आज आपली एक फार मोठी प्रवृत्ती वाढीला लागते, म्हणजे मी एखादी स्पर्धा खेळल्यानंतर माझ्या एवढं दुसरं ज्ञान कोणाला नाही अशा आविर्भावामध्ये आपण ज्यावेळी जातो तेव्हा आपल्या कर्तृत्वाचा आपण ऱ्हास करत असतो. आणि म्हणून जे ज्येष्ठ आहेत त्यांचा मान सन्मान तर राखलाच पाहिजे. आणि घटनेमध्ये काय लिहिलंय किंवा काय याचा नक्की अभ्यास करेल, परंतु हे सगळं चालवत असताना काही मार्गदर्शक देखील असणं गरजेचे आहे. कारण मी अध्यक्ष झालोय, मलाच सगळी कबड्डी कळते, मलाच कबड्डीचं सगळं ज्ञान आहे, त्याच्यापेक्षा ज्यांनी 25-25, 30-30, 40-40 वर्ष या कबड्डीसाठी अहोरात्र मेहनत केलेली आहे अशा लोकांना देखील आपल्या असोसिएशनला मार्गदर्शक म्हणून घेणं आवश्यक आहे. आज आपण या कबड्डीच्या बैठकीची सुरुवात कबड्डी महर्षी बुवा सावळेंच्या फोटोला हार घालून केली. आपण असं काम करूया की त्यांना देखील वाटेल की ज्या जिल्ह्यामधनं मी मोठा झालो तो जिल्हा खऱ्या अर्थानं आदर्श कबड्डीमध्ये काम करतोय, हेवेदावे बाजूला ठेवतोय आणि माझं जे रत्नागिरी जिल्ह्याचं स्वप्न आहे ते या सगळ्या कार्यकारिणीनं आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून पूर्ण केलं असं त्यांना पण जिथं कुठं असतील तिथं वाटलं पाहिजे. तर त्यांना असं वाटून उपयोगाचं नाही, फक्त कबड्डीची सुरुवात माझ्या फोटोला हार घालून होते पण बाकी सगळं माझ्या मनाविरुद्ध होतंय असं त्यांच्या आत्माला देखील वाटू नये, असं आपण सगळ्यांनी वागलं पाहिजे. आणि म्हणून रमेशभाई तुमचं देखील मी मनापासून कौतुक करतो, मनापासून माझ्यामार्फत मी धन्यवाद देतो की 3 दिवसापूर्वी मला रमेशभाईंनी फोन केला होता आणि रमेशभाईंनी मला स्पष्ट सांगितलं की इथं एका माणसाच्याच नावावर एकमत होऊ शकतं, ती जबाबदारी जर तू स्वीकारलीस तर आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. रमेशभाई कुठच्या पक्षामध्ये काम करतात हे तुम्हाला माहिती आहे, शेखर सर कुठच्या पक्षामध्ये काम करतात हे तुम्हाला माहिती आहे, बाबू तांबे कुठच्या पक्षामध्ये काम करतात हे तुम्हाला माहिती आहे, सचिन कदम साहेब कुठच्या पक्षामध्ये काम करतात हे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे महाराष्ट्रातले सगळे पक्ष हे कबड्डीच्या जनरल बॉडीला एकत्र आलेले आहेत. हा आदर्श रत्नागिरी जिल्ह्यानं निर्माण केलेला आहे आणि हाच आदर्श महाराष्ट्र कबड्डी बोर्डामध्ये असला पाहिजे. सचिनजी बरोबर आहे ना? कुठेही एका पक्षाचं प्राबल्य असू नये, पण सगळ्या पक्षामधले, सगळ्या गावामधले, सगळ्या जिल्ह्यामधली लोक ज्यावेळी अतिशय चांगल्या पद्धतीनं कबड्डी खेळतात त्यावेळी त्यांना समान न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आहे आणि म्हणून सगळ्यांनी मिळून एकमतानं आज माझी निवड केली, त्याचा पश्चाताप होणार नाही अशा पद्धतीचं काम माझ्याकडनं केलं जाईल हा शब्द मी आपल्या सगळ्या खेळाडूंना देतो. आणि एकच महत्वाची विनंती आपल्याला करतो, एक चांगली मागणी इथं आलेली आहे की उद्या आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील स्वर्गीय शंकरराव उर्फ बुवा साळवी यांची जयंती आहे आणि म्हणून आपलं जिल्हा कबड्डी असोसिएशनचं जे कार्यालय आहे त्याला त्यांचं नाव देऊन त्यांची स्मृती अजरामर करावी असं सगळ्यांचं मत आहे. ते आपल्या जनरल बॉडीला जर मान्य असेल तर याच्यावर देखील उद्याच कार्यवाही केली जाईल आणि त्याचं नाव रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या कार्यालयाला दिलं जाईल, हे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी जाहीर करतो. आणि जी मला शेवटची विनंती आपल्याला करायची की आज निवडणूक झाली, आता निवडणूक झाल्यानंतर कबड्डीचं मिशन पुढे घेऊन जात असताना कोणाच्याही बोलण्यानं खेळाडू दुखावणार नाही याची देखील आपण सगळ्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे. आता अनेक खेळाडू इथं असतील, मी ज्यावेळी क्रिकेटच्या स्टेडियमवर जातो, मी कबड्डीच्या स्टेडियमवर जातो, मी खो खोच्या स्टेडियमवर जातो, माझा या सगळ्या क्रीडा क्षेत्राशी संबंध असल्यामुळं मी अनेक ठिकाणी मला जाण्याचा योग येतो. पण अनेक ठिकाणी मला असं बघायला मिळालंय की जे कोच आहेत त्यांच्यामध्ये आणि खेळाडूंमध्ये विसंवाद असतो. मला असं वाटतं की आपण जर एका कुटुंबातले असू, एका छत्रीमध्ये सगळे एकत्र आलेलो असू, तर आपण देखील खेळाडूंना विश्वासात घेऊन काम केलं पाहिजे. एखाद्या खेळाडूचं मन आपल्या बोलण्यानं दुखावेल आणि त्याचं करिअरच बाद होईल अशा पद्धतीची कारवाई आपल्याला देखील करून उपयोगाची नाही. आता काही घटनांचा साक्षीदार या जिल्ह्याचा मी आहे, या 5 वर्षातलं किंवा 6 वर्षातलं सांगत नाही, परंतु 12-15 वर्षापूर्वी ज्या ज्या काही स्पर्धा जिल्ह्यामध्ये झाल्या त्या जिल्ह्यामधल्या मुलांना कशा पद्धतीनं बोललं जात होतं, कशा पद्धतीनं बाहेर काढलं जात होतं, हा देखील थोडासा इतिहास मला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. आणि म्हणून कार्यकारिणीच्या सगळ्या सदस्यांना मला एक विनंती करायची आहे, पदाधिकाऱ्यांना एक विनंती करायची आहे की या मुलांबरोबर वावरत असताना आपल्या घरातली मुलं आहेत अशा पद्धतीनं जर आपण वावरलो तर अजून त्यांचा कॉन्फिडन्स वाढेल, अजून चांगल्या पद्धतीने खेळू शकतील. फ्रीडम त्यांना दिलं पाहिजे. फ्रीडम म्हणजे बाकीच्या गोष्टीमध्ये नाही, खेळण्यामध्ये ते फ्रीडम आपण त्यांना देऊ, त्यांच्यावर खर्चाचा बोजा येणार नाही ह्याची दक्षता असोसिएशन म्हणून आपण घेऊ. आणि मी दुसरा एक तुम्हाला शब्द देतो की येत्या 2 महिन्यामध्ये हे कबड्डी जिल्हा असोसिएशन देखील आर्थिकदृष्ट्या देखील सक्षम झालेलं असेल. आपल्याला दुसऱ्याकडे पैसे मागण्याची वेळ येणार नाही. आपल्या मुलाला जर ताकद द्यायची असेल, आपल्या खेळाडूला जर ताकद द्यायची असेल तर रत्नागिरी कबड्डी जिल्हा असोसिएशन आपल्या खर्चानं त्याला ताकद देऊ शकते. एवढा निधी आपण ह्या आपल्या असोसिएशनसाठी गोळा करू, चांगल्या चांगल्या मॅचेस घेऊ. परवा कुठच्या तरी मला एक तालुका सांगत होता की वर्षामध्ये आम्ही 50-50 स्पर्धा घ्यायचो, पण त्या स्पर्धा कमी झालेल्या आहेत. मला असं वाटतं की जेवढ्या स्पर्धा वाढतील, जेवढ्या स्पर्धा जिल्ह्यामध्ये होतील, तेवढे चांगले खेळाडू निवडले जातील. कोटा सिस्टीमवर माझा तर 100% विश्वास नाही.
मी अनेकांशी चर्चा करताना असं सांगितलेलं आहे की कोट्यापेक्षा मेरिट बघू. जो आपल्या तालुक्याचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव, आपल्या राज्याचं नाव, आपल्या देशाचं नाव स्वतःच्या सर्व्हिसनं उज्ज्वल करू शकतो, स्वतःच्या पकडीनं उज्ज्वल करू शकतो, अशा मुलाला जर आपण टीम मध्ये घेतलं तर मला असं वाटतं की आपल्या जिल्ह्याच्या कबड्डीचा उद्धार होईल. आणि हे कुणी ठरवलं पाहिजे हे मी जाहीरपणाने तुम्हाला सांगतो. आज लिहून देतो, बॉन्ड देतो 100 रुपयाचा की जिल्ह्याची टीम, मग महिलांची टीम असेल, पुरुषांची टीम असेल, वयोगटाच्या टीम असतील, त्याच्या सिलेक्शन मध्ये अध्यक्ष म्हणून माझा 1% हस्तक्षेप असणार नाही. not 1% पण हस्तक्षेप असणार नाही. हा, एखाद्यावर अन्याय जर होत असेल तर त्याला न्याय मिळवून देण्याची भूमिका अध्यक्ष म्हणून मी घेईन, परंतु मी सांगतो तेवढे त्याच्यामध्ये घेतले पाहिजेत, तेवढेच खेळवले पाहिजेत, ही भूमिका माझी असणार नाही. तशीच पदाधिकाऱ्यांची देखील असू नये. आणि याच्यासाठी स्वतंत्र यंत्रणा आपण उभी करू. पदाधिकाऱ्यांनीच सिलेक्शनला जायचं आणि पदाधिकाऱ्यांनीच सिलेक्शन करायचं, त्याच्यामुळे गैरसमज होऊ शकतात. त्याच्यामुळे आपल्याकडे खेळाडूंचं पोटेन्शियल एवढं मोठं आहे, राष्ट्रीय खेळाडू इतके आहेत, पंच इतके मोठ्या स्तरावर झालेले आहेत, कबड्डीचं ज्ञान असणारी लोक एवढी आहेत की त्यांची एक अतिशय चांगल्या पद्धतीची कोर कमिटी करून त्यांच्याकडनं सिलेक्शन करण्याचा जर प्रयत्न आपण केला तर 8 नंबरचा 1 नंबर नक्की येईल. आणि म्हणून या बाबतीमध्ये देखील आपण सगळ्यांनी मिळून मला सहकार्य करावं. पुन्हा एकदा सचिनजी तुमचं असेल, रवींद्र देसाई असतील, सदानंद जोशी असतील आणि कार्यकारिणीतले सगळे सदस्य असतील, त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला आणि नवीन कार्यकारिणीला बिनविरोध आपण निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले, त्याबद्दल आमच्या सगळ्यांच्या वतीनं सचिनजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आपल्याला सोबत घेऊन या कबड्डीला आहेत त्याच्यापेक्षा चांगले दिवस यावेत यासाठी माझ्याकडनं प्रयत्न केला जाईल हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. जे आपण आपल्या सोबत घेऊन फिरतो त्या.